या ठिकाणी MAHAKHEL KABADDI यूट्यूबच्या माध्यमातून या कबड्डीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी सादिकभाई शेख यांचं मोठं योगदान आहे, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
आपला सन्मान होतोय, कृपया सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. नाव काय आहे? सादिकजी शेख साहेब, सचिनजी वाडकर साहेब, आपण हा सन्मान करावा.
एक राष्ट्रीय पंच पुणे जिल्ह्याच्या अनेक राज्य आणि जिल्हास्तरीय पंचामध्ये आणि विशेष करून प्रो कबड्डीला जिने पंच म्हणून काम केले असे एक राष्ट्रीय पंच धनश्री जोशी पुणे यांचा देखील या ठिकाणी पाचगणी व्यायाम मंडळाच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला जातोय. सर करून घ्या तिथेच, तिथे आहेत त्या.
फोर व्हीलरची चावी मारुती कंपनीची गाडी असावी, मारुतीचा लोगो आहे. ज्यांची कुणाची चावी हरवली असेल संपर्क करा. हौशी कबड्डी स्पर्धा वजनगट समिती जी स्थापन करण्यात आली होती व्यायाम मंडळाच्या वतीने, या समितीतील सदस्यांचा सन्मान या ठिकाणी पार पडतोय मंडळाच्या वतीने. हनुमानजी मालुसरे, कृपया आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. अशोकजी मालुसरे, नितीनजी कासुर्डे, संजयजी राजपुरे संचालक व्यायाम मंडळ, नामदेवजी चोपडे पूर्व नगरसेवक नगरसेवक तथा व्यायाम मंडळाचे संचालक आणि संजयजी कासुर्डे, या सर्व मंडळींना विनंती आहे आपला सन्मान आपण स्वीकारावा. वजन कमिटी सदस्य प्रथमतः हनुमानजी मालुसरे आपल्याला विनंती आहे.
हो सर, जरा त्या बाजूला.
अशोकजी मालुसरे, अशोकजी मालुसरे आपला सन्मान स्वीकारा.
हनुमंतजी मालुसरे, अशोकजी मालुसरे, त्याचबरोबर नितीन कासुर्डे साहेब, नितीनजी कासुर्डे, संजयजी राजपुरे साहेब संचालक व्यायाम मंडळ, संजयजी राजपुरे, श्री नामदेवजी चोपडे, नामदेवजी चोपडे वजन काटा समिती, संजयजी कासुर्डे आणि शशिकांत भिलारे बापू, शशी बापू आपल्याला विनंती राहील वजन काटा समिती आणि वजन काटा गिफ्ट मंडळासाठी ज्यांनी केला आमचे शशीबापू भिलारे लोकसेवक तथा व्यायाम मंडळाचे संचालक बापू अशोकजी मालुसरे यांचा सन्मान पार पडतोय. वजन काटा समिती शशी बापू, रवी सर गोळे, नामदेवजी चोपडे आपल्याला विनंती आहे. श्री नितीन कासुर्डे साहेब, नितीनजी कासुर्डे, श्री नितीन कासुर्डे साहेब वजन काटा समिती व्यायाम मंडळ पाचगणी, श्री रवी गोळे, श्री रवी गोळे यांचाही सन्मान पार पडतोय. ठीक आहे. पंकजजी देशमुख, पंकजजी देशमुख आपलाही व्यायाम मंडळाच्या वतीने सन्मान होतोय, कृपया सन्मानाचा स्वीकार करा. शुभमजी देशमुख, संदीपजी चव्हाण, अभिषेक पवार, YouTube channel, Sandeep Shaikh, Sadiq Shaikh sorry Sadiq Shaikh, Ajitji Mandali, Anilji Chavan, Pranit Jadhav, Abhayji Gaikwad. आपल्याला विनंती आहे, ज्यांचा नामोल्लेख झाला कृपया व्यायाम मंडळाचे सदस्य आपला या ठिकाणी सन्मान करतायत. सादिकजी शेख, अजितजी मंडली, अनिल चव्हाण, प्रणित जाधव, अभय गायकवाड. या ठिकाणी जे बोर्ड सगळे बनवलेले दिसत आहेत, शिंदेवाडी गावचे सन्माननीय सरपंच सुनील शिंदे यांचा सन्मान होतोय. सुनील शिंदे साहेब, आपल्याला विनंती आहे, आपला सन्मानाचा स्वीकार करा. ग्राफिक बोर्ड अतिशय उत्कृष्टरित्या या ग्राउंडची सजावट आपल्यामुळे झाली. सुनील शिंदे, पूर्ण छपाई मुद्रण. आणि रवींद्र अमराळे महाराज, अबबर रवी महाराज अमराळे व सुनील शिंदे सरपंच शिंदेवाडी. चला दिनेशजी, दिनेश गाडीगावकर, दिनेशजी आपला सन्मान होतोय, कृपया सन्मानाचा स्वीकार करा. हे अशी धन्यवाद धन्यवाद.
क्रीडा रसिको, आजच्या सत्रातील हे शेवटचे सामने आहेत. कृपया शांतता राखा, संयम पाळा. आजच्या सत्रातील हे दोन्ही सामने क्रीडांगण क्रमांक दोन आणि तीन शेवटचे सामने आहेत. उद्या बरोबर तीन वाजता आपण सेमीफायनलला सुरुवात करणार आहोत. संबंधित सर्व संघ जे उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलेले पुरुष आणि महिला संघ बरोबर तीन वाजता उपस्थित राहायचं आहे, लक्षात घ्या. आजच्या सत्रातील हे दोन्ही सामने शेवटचे सामने आहेत.
उपांत्य फेरीच्या लढती आपण सर्वांनी दोन वाजता उपस्थित राहायचं आहे. सामना समितीने आत्ताच निर्णय घेतलेला आहे. पाहुणे वेळेवर येणार असल्यामुळे उपांत्य फेरीच्या लढती दोन वाजता सुरू होणार आहेत, लक्षात घ्या, तीन वाजता नाही. आणि बरोबर सहा वाजता बक्षीस समारंभ सुरू करायचा आपल्याला. या ठिकाणी हरियाणा फूड इन्स्पेक्टर संदेश कांबळे सर यांनी जय हनुमान बाचणी संघाला हे पारितोषिक जाहीर केलेलं आहे. फक्त जय हनुमान बाचणी संघाला. हाफ हाफ टाइम नंतर जो खेळाडू दोन पॉइंट घेईल हाफ टाइम नंतर संदेश कांबळे हरियाणा फूड इन्स्पेक्टर यांच्याकडून पाचशे पंचावन्न रुपये पारितोषिक आलेलं आहे. सामनाधिकारी लक्ष द्या, हाफ टाइमच्या नंतर पहिले दोन पॉइंट धनश्री जोशी हाफ टाइम नंतर, आणि हे पारितोषिक फक्त जय हनुमान बाचणी संघाला आहे. चांगला सामना, चांगली लढाई, चांगली कबड्डी, तांबड्या मातीतील चांगली कबड्डी, अपना खेल खेल कबड्डी.
क्रीडांगण समिती दोन्ही मैदानातील बोनस रेषा आणि निदान रेषा आखून घ्या. काका, संबंधित संघ दोन वाजता उपस्थित राहतील.
उद्या या कबड्डी स्पर्धेचा अंतिम दिवस, उपांत्य फेरीचा लढती आणि त्यानंतर अंतिम फेरी होणार आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पारितोषिक वितरण सोहळा. संबंधित सर्व सामनाधिकारी आणि संबंधित उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलेले संघ बरोबर ठीक दोन वाजता या ठिकाणी उपस्थित राहतील. कृपया याची सर्वांनी नोंद घ्या अशी विनंती पाचगणी व्यायाम मंडळाने केलेली आहे. आजच्या सत्रातील हे दोन्ही सामने शेवटचे आहेत.
सर्व संघांना उपांत्य फेरीमध्ये जे संघ खेळणार आहेत त्याला मी पुन्हा एकदा पाचगणी व्यायाम मंडळाच्या वतीने विनंती करतोय, कारण स्थानिक पोलीस स्टेशनने काही निर्बंध दिलेले आहेत, महाराष्ट्र शासनाच्या काही गाईडलाईन्स आहेत आणि स्थानिक पोलीस ठाण्याने आम्हाला विनंती केलेली आहे की शक्य तितक्या लवकर सामने सुरू करा, वेळेत सामने संपवा. जे उपांत्य फेरीमध्ये संघ प्रवेश करतील त्या संबंधित संघांना ठीक दोन वाजता बोलवा, जेणेकरून साडेसहा ते सात वाजेपर्यंत बक्षीस समारंभासहित संपूर्ण कार्यक्रम आपल्याला आटोपशीर यायचा आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती करतोय पाचगणी व्यायाम मंडळाच्या वतीने, जे उपांत्य फेरीमध्ये सहभागी झालेले आलेले संघ आहेत उपांत्य फेरीमध्ये, आता कोणा कोण महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी, स्वराज्य मुंबई उपनगर, शिवशक्ती मुंबई, प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा.
B P D, income tax आणि भारत पेट्रोलियम प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा. प्रतिनिधी बीपीडी, प्रतिनिधी इन्कम टॅक्स पुणे, प्रतिनिधी बीपीसीएल. महिला विभाग प्रतिनिधी शिवशक्ती, स्वराज्य मुंबई, महात्मा गांधी उपनगर प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा. पुन्हा एकदा पाचगणी व्यायाम मंडळाच्या वतीने.
सातत्याने मी विनंती करतोय, जे उपांत्य फेरीमध्ये खेळणारे जे संघ आहेत पोलिसांच्या गाईडलाईन आहेत त्या माध्यमातून ज्याप्रमाणे दोनची वेळ दिलेली आहे, कारण आपल्याला पाच साडेपाच पर्यंत संपूर्ण स्पर्धा आपल्याला संपवायची आहे आणि त्या दृष्टीने मी सातत्याने विनंती करतोय संबंधित संघ या ठिकाणी बरोबर दोन वाजता उपस्थित राहतील. आता ना बाकी सगळ्यांची अनाउन्समेंट बीपीसीएल स्वराज महिला संघ बीपीसीएल माईकशी संपर्क साधा. राजमाता जिजाऊ संघ पुणे. जरा दोन खेळाडूंकडे लक्ष ठेवा बस. हा केली ना मी सगळ्यांना. महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी माईकशी संपर्क साधा. स्वराज या. महात्मा गांधी स्पोर्ट्स अकॅडमी प्रतिनिधी माईकशी संपर्क साधा. जोशी सर ओके, हरकत नाही, चालेल.
हे पहा, एक महत्वपूर्ण सूचना आहे. उद्या.